नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आज दुपारी ठीक दोन वाजता तुमच्या बँक खात्यावरती एकूण बारा हजार रुपये शासनाच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, नक्की कोणत्या योजनेचे बारा हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत, कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की कोणकोणत्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळणार आहेत आणि ते कोणत्या योजनेअंतर्गत मिळणार आहेत याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या योजनेचे बारा हजार रुपये मिळण्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अपडेट देण्यात आलेला आहे आणि कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा अपडेट देण्यात आलेला आहे आणि ते अपडेट सुद्धा मी तुम्हाला पुरावा म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. राज्य शासनाच्या namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरण करण्यासाठी विलंब झालेला आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित करण्यात आला. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्याच धर्तीवर राज्य शासनाची namo shetkari महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. मात्र namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरण करण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे. निधीच्या कमतरतेमुळे राज्य शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत हा हप्ता वितरित करण्यात आलेला नव्हता. मात्र गेल्या तीन दिवसापूर्वी राज्य शासनाच्या माध्यमातून namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी लागणारा निधी वितरित करण्यात आला. मित्रांनो, हा निधी वितरित करत असताना राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा जी आर देखील काढण्यात आलेला होता. मित्रांनो, या जी आरवर स्पष्ट अशी माहिती देण्यात आलेली होती, namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी आणि ज्या शेतकऱ्यांचे पाठीमागचे प्रलंबित हप्ते राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांचे प्रलंबित हप्ते सुद्धा देण्यासाठी हा निधी वितरित केला जातोय. याचाच अर्थ मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा namo shetkari महासन्मान निधी योजनेचा आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही, मग तो कोणत्याही कारणामुळे मिळालेला नसेल, जसे की तुमचं लँड रेकॉर्ड असेल, तुमची ई के वाय सी असेल किंवा तुमचं आधार बँक सीडिंग असेल, या तिन्हीमधल्या कोणत्याही कारणामुळे जर तुमचे आतापर्यंत हप्ते जमा झालेले नसतील, एक हप्ता जमा झालेला नसेल किंवा सगळे हप्ते जमा झालेले नसतील किंवा अर्धे जमा झालेले असतील आणि अर्धे पेंडिंगमध्ये असतील, तर अशा संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज पहिल्या हप्त्यापासूनचे पैसे वितरित केले जाणार आहेत. अशा पद्धतीची माहिती त्या जी आरवरती सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, राज्यातील namo shetkari महासन्मान निधी योजनेसाठी ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकरी पात्र होते. मात्र त्यामध्ये आता पासष्ट हजार शेतकऱ्यांची आणखी वाढ झालेली आहे. पासष्ट हजार नवीन शेतकरी आता यामध्ये आणखी जॉईन झालेले आहेत. मित्रांनो, या नवीन जॉईन झालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचे प्रलंबित असलेले पहिल्यापासूनचे हप्ते आज दुपारी मिळणार आहेत.
म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचा एकही हप्ता आजपर्यंत जमा झालेला नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आज दुपारी बारा हजार रुपये जमा केले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांचे दोन हप्ते पेंडिंग असतील त्या शेतकऱ्यांना आज दुपारी चार हजार रुपये मिळणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचे जसे जसे हप्ते पेंडिंग असतील आणि तुम्ही सध्या पात्र असाल म्हणजेच आधार सीडिंग, बँक सीडिंग किंवा के वाय सी याची जर पूर्तता तुम्ही केलेली असेल तर शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती आज पैसे वितरित केले जाणार आहेत. याच्याबद्दलचं महत्त्वाचं अपडेट मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती सुद्धा पाहू शकता. आज दुपारी हे पैसे वितरित करायला सुरू होतील आणि उद्या संध्याकाळपर्यंत राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता जमा झालेला असेल. तर मित्रांनो अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.